मतदारसंघातील उमेदवार संभाजी ब्रिगेडकडून अधिकृत होतो आणि काल सर्व निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाली. काल मतमोजणी झाली. त्यामध्ये बारामती तालुक्यातील सर्व जनतेने आम्हाला त्या ठिकाणी भरभरून मतदान केलं. त्याबद्दल सर्व जनतेचं मी सुरुवातीला आभार व्यक्त करतो. आणि जनतेने भरपूर मतदान दिलं, परंतु काल खरंच अख्ख्या महाराष्ट्रात बारामतीत सुद्धा लोकशाहीचा गाळा का घोटला गेला आणि अख्ख्या महाराष्ट्रभरच लोकशाहीचा गाळा घोटला गेला. आणि आज मला बाबासाहेबांच्या भारताचे संविधान या गोष्टीची खास करून आठवण होते, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी संविधान लिहिलं आणि त्या संविधानाचा आज लोकशाहीचा गळा घोटला जातोय. लोकांनी दिलेलं मतदान हे लोकांना सुद्धा माहित नाही की त्यांनी कोणाला दिले आणि मशनीनीच ते खाऊन टाकले, ईव्हीएम मशनीने. हे मी ताजे आकडेवारीनुसार जर मला काल पाहिल्यानंतर माझं मतदान चारशे एक्कावन्न आहे. तीन लाख ऐंशी हजार मतदारातून विनोद शिवाजीराव जगताप यांना चारशे एक्कावन्न मतदान त्या ठिकाणी पडलं जातंय. आणि सगळे जर आकडेवारी पाहिली, प्रशासनाने टाकलेलं हे पीडीएफ आहे, हे पीडीएफ चालल्यानंतर हे पूर्ण सगळा झोल आहे. आणि फक्त बारामतीतील तालुक्यातील जनतेला मी सांगू इच्छितो की फक्त दोन्ही पवार कुटुंबियांनीच आमदार खासदार व्हायचं. मी पाठीमागे सुद्धा सांगितलं की आपण इतर आडनावांनी फक्त ह्यांच्या पालख्या व्हायच्या, ह्यांच्या मागे पळायचं. दोघांनाच मतदान झालं, बाकी एकूण एकवीस उमेदवाराला मतदान किती झालं हे जर पाहिलं आणि त्यातली त्यात आज विनोद शिवाजीराव जगताप यांना चारशे एक्कावन्न मत न पटणारी गोष्ट सांगायचीच झाली तर तुम्हाला या संविधानाची शपथ घेऊन सांगतो की आज मला अतिशय वाईट वाटत आहे की आज हे जर आकडेवारी मी जर पाहिल्यानंतर जर मनाजी नगर या ठिकाणी मला मानाजी नगर या ठिकाणी नऊ तेरा बावीस मतदान, तीनशे त्रेचाळीस चव्वेचाळीस पवईमाळ या ठिकाणी आठ आणि तीन एकूण अकरा मतदान, भिकोबा नगरला चोपन्न, धुमाळवाडी सात, अहिल्यानगर एक, पंधरे चौतीस, सोनकसवाडी झिरो, कांबळेश्वर बारवनगर एकूण सहा तीन आठ, गाडगेवाडी चौदा, शिरसुफळ दोन, वाघ झिरो, टेंगलपट्टा घोडकेवरती सात, सांगवी अकरा, पाहुणे येळेवस्ती हे मिळून सात, माळेगाव एकूण सव्वीस मतदान, शिवनगरला एकूण पाच मतदान, बर्गेवाडी झिरो. हे जर सगळ्या आकडेवारी पाहिले असता, ह्या पीडीएफच जर पाहिलं असता, हे पीडीएफ आहे प्रशासनाने दिलेलं, ते मी बारकाने प्रशासनाने इतकं त्याच्यात बारीक ही केलेलं आहे. आम्ही ते रात्रीपासून चालतोय की लोकशाहीचा गाळा कसा आवळायचा, तर ह्या सत्ताधाऱ्याकडून, प्रस्थापित शाहीकडून, हुकुमशाहीकडून शिकण्यासारखं आहे की इतर दुसऱ्या लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी, आडनावांनी लढलंच नाही पाहिजे, त्याची तलपच झाली नाही पाहिजे इलेक्शन लढण्याची. आमदार खासदार फक्त त्यांनीच झालं पाहिजे. ही जी भावना आहे ती खरं आहे. आणि काल अख्ख्या महाराष्ट्राने जनतेने पाहिले, जनतेलाच कळाना आम्ही मत कोणाला दिल्यात, कुठनं निकाल आला असा की अवघड झाले. अहो ह्याच बारामती तालुक्यात लोकसभेला अजित दादा आज काल माझ्या माहितीप्रमाणे लाखाच्या पुढे निवडून आले. परवाच्याला तर त्यांचे बॅनर आधीच लागले कार्यकर्त्यांनी, एक लाखाने निवडून आले, एक लाखाने, म्हणजे मतमोजणी व्हायच्या आधीच ह्यांच्या कार्यकर्त्यांना असा कुठनं मेसेज आला की तुमची काय स्पेशल लिंक आहे का, की तुम्हाला आधीच तुमच्या नेत्याचं लीड कळलं. आणि हे सगळं सत्ताधारी हुकुमशाही पद्धत आहे, आधीच सर्व फिक्स केलं होतं, म्हणजेच हे मॅच फिक्सिंग वोटिंग आहे, हे जनतेला कळालं पाहिजे. आणि बारामती तालुक्यात ह्याच अजितदादांच्या मिसेस लोकसभेला अठ्ठेचाळीस हजारांनी मायनस होत्या. सुप्रिया सुळे ह्या अठ्ठेचाळीस हजाराने बारामतीत लीडने होत्या. आणि आता तीनच महिन्यात असा काय चमत्कार झाला? मी भरपूर ठिकाणी बोलल्यानंतर लोकांचं म्हणणं आलं की विकास बघितला, विकास बघितला. मग तीन महिन्यापूर्वी बारामतीत विकास नव्हता का? हा मला आता मोठा प्रश्न पडलेला आहे. मग तीन महिन्यात असा काय चमत्कार झाला की अठ्ठेचाळीस मायनस वजा होऊन अजित दादा एक लाखाच्या पुढे फरकाने गेले, म्हणजे मतदान नक्की झाले किती हाच मोठा प्रश्न आहे. आणि सगळे अपक्ष, सगळे पक्षाचे उमेदवारांना अपक्ष मिळून अकरा हजार मतदानात गोंधळलं, म्हणजे सर्वसामान्य माणसाला तालुक्यात कोणी ओळखतच नाही का? आमची बारामती तालुक्यात ओळख आहे का नाही? चारशे एक्कावन्न मतं पडली. माझा प्रशासन असेल, त्या निवडणूक आयोग असेल, यांना माझा प्रश्न आहे की आमची मतं गेली कुठं? मला लोकांनी फोन करून सांगितलं, आता त्या सोनकसवाडीत तर मला झिरो दाखवते, मग आमची मतं गेली कुठं?
आम्हाला तिथं लोकांनी मतं दिली का नाहीत, आमची हक्काची माणसं आहेत का नाहीत? आणि ही जर तुम्ही अशा पद्धतीने लोक गोठणार असाल तर मग निवडणूक प्रक्रिया करताच कशाला? आणि या देशाच्या राष्ट्रपतींना आणि या देशातल्या पंतप्रधानाला मी आवाहन करतो की तुम्ही एवढा या इलेक्शनवर या खर्च करताय, प्रक्रिया करताय, त्याच्यापेक्षा तुम्हीच वरणात आदेश सोडा, बारामतीला पवारच आमदार, अमुक ठिकाणी हाच आमदार. मग प्रस्थापित घराणेशाही, हुकुमशाहीच तुम्हाला देशभर करायची आहे, तर कशाला ही निवडणुकीची प्रक्रिया, सर्वसामान्याला खर्चाचा त्रास, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बंद करून टाका आणि लोकांना नाहक त्रास द्यायचं बंद करा. आणि ह्या जो होणारा खर्च परत तुम्ही सत्तेत आल्यानंतर ह्याच सर्वसामान्य जनतेकडून लुबाडणार आहात हे दिसायला लागलेलं आहे. वारेमार पैशाचा वापर आणि ह्या लोकशाहीचा तर तुम्ही ईव्हीएम द्वारे घोटाळा केलेलाच आहे. तर मी जनतेला आवाहन करतोय महाराष्ट्रातल्या, देशातल्या, की या आता ती बाकीची कुठली आंदोलन का, कारण शेवटी जो जिता वही सिकंदर, त्याच्याबद्दल आपल्याला लोकशाहीचा आदर आहे, त्याबद्दल आपल्याला काय बोलायचं नाही, परंतु ही सरळ सरळ गळचेपी आहे आणि आता जनतेने शहाणं झालं पाहिजे. तर या ईव्हीएम वर बंदी आणली पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळात कुठलंही इलेक्शन सर्वसामान्याचं राहणार नाही. फक्त धनधांडगे, पैशावाले, प्रस्थापित, हुकुमशाही, घराणेशाहीच इलेक्शन होईल. ग्रामपंचायत सुद्धा तुम्हाला लढवायचा अधिकार भविष्यात राहणार नाही. आणि जनतेने या ईव्हीएम ला कडा कडाडून विरोध करा. आणि बघा बारामतीत मग माझा प्रश्न आहे पवार कुटुंबियाला, पवार कुटुंबियाला माझा प्रश्न आहे आज, आता हे तुम्हाला पटलेलं आहे का विरोधी गटाला, शरद पवार गटाला अजित पवार एवढ्या फरकाने निवडून आले, तालुक्यात तर चर्चा होती जास्तीत जास्त आले तर पंधरा ते वीस हजाराच्या फरकाने निवडून येतील, आता लाखाच्या पुढे गेलं, मग शरद पवार गट ह्याला ऑब्जेक्शन घेणार का नाही, का नाही, निवडणूक परत घेण्याची प्रक्रिया तुम्ही अर्ज करणार का नाही? आणि जर करत नसेल तर जनतेने समजून घ्या, मी पाठीमागे सुद्धा सांगत होतो हे सगळे पवार फॅमिली कॉम्प्रोमाइज आहे, म्हणूनच घरातलं नावांना यांनी त्या ठिकाणी पुढे येऊन दिलेलं नाही. इतर आडनावांची तर कुचेष्टाच करून टाकली की तुमचं मतदान पाहिल्यानंतर तुम इतर कोणाचीही तलफ होणार नाही. म्हणून मी मी वरचीवर लोकांचं प्रबोधन का करतो की ही चाललेलं सर्व दडपशाही या देशातून बंद झाली पाहिजे, अन्यथा इथून पुढं इलेक्शन खेळणं, राजकारण करणं हे सर्वसामान्याचं काम राहणार नाही. आणि आम्ही बहुजन महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारे माणसं आहेत. आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा पैसा नाही, पाणी नाही, परंतु आम्ही सत्याला सत्य मानणारे माणसं आहोत, लढत आहोत. परंतु लढताना सुद्धा हे खऱ्याने लढत नाहीत, खोट्याचा मार्ग घेऊन गळा घोटत आहे. आणि खरंच काल अख्ख्या महाराष्ट्राने, देशाने पाहिले, महाराष्ट्रातल्या लोकशाहीचा खरोखरच गळा दाबलेला गेलेला आहे. आणि मराठा आरक्षणासारखा एवढा मोठा विषय असताना जरांगे पाटलांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं होतं, भाजप युती सरकारचा सुपडा साफ करा, परंतु भाजप युती सरकारचा सुपडा साफ तर झालाच नाही. आणि एकीकडे म्हणायचे जरांगे पाटील हे शरद पवारांचं पिल्लू आहे, मग महाविकास आघाडीला कुठं फायदा झाला? हे सगळेच एकत्र आहेत, महायुती महाविकास आघाडी सगळे एका माळाची मणी आहेत. हे फक्त जनतेला गंडवतात आणि आपल्या संविधानाची पूर्ण ह्या सर्वांनी मिळून ज्या डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेला आहे त्याचं तुम्ही हे गलचिपी करण्याचं धोरण ह्या दोन्ही सत्ताधारी विरोधी पक्षांनी चालवलेलं आहे. तर जनतेने शहाणं झालं पाहिजे. त्यासाठी तो मी आज आपल्या या लाईव्हद्वारे सर्व जनतेला या ठिकाणी शहाणं करतोय. आणि हे पिढे पाहिल्यानंतर माझा लोकशाहीवरचा पूर्ण विश्वास उडालेला आहे. आणि भविष्यात सर्वसामान्यांनी जागे व्हा की अशा ईव्हीएम मिशनवर बॅन आलं पाहिजे आणि इलेक्शन फक्त बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे, तरच तुमची माझी खरी लोकशाही इथून पुढे चालू राहील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय भीम, जय जिजाऊ.
म्हणजे एकंदर पाहता आपला आरोप जो आहे तो ईव्हीएम वरतीच येताना दिसतोय.
साहजिकच आहे, काल अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, कितीतरी ठिकाणी सगळे घोटाळे आहेत, पाहिलं जातंय, दाखवलं जातंय, परंतु ह्या गोष्टीला सत्ताधारी विरोधकच काही बोलत नाहीत. आणि मग अशा जर गोष्टी होत असतील तर आपण त्याला काय करायचं? जनतेला सुद्धा प्रश्न पडतोय. आज जनतेने अं, मी कितीतरी जणाला फोन केले या आकडेवारी पाहिल्यानंतर, जनता सुद्धा हँग आहे की काळानाच म्हणले सर तुम्हाला एवढीशी कशी काय मतं पडली? तर म्हणलं जनतेने मला भरभरून मतं दिली, परंतु मशीननी माझी मतं खाल्ली. आणि ही मशीननी मतं खाल्लेली ही जी राजकीय भांडवलशाही आहे ही सर्वसामान्याला पुढे येऊन देत नाही. कारण आमच्यासारख्याची जर मतं जास्त झाली, तर उद्या आमच्या मागे एक मॉब तयार होईल, जनता तयार होईल, जी पवार कुटुंबियाला नको आहे त्यांना फक्त त्यांच्याच घरातले आमदार खासदार पाहिजेत आणि मग अशी खचवून टाकायची लोक, परत त्याची तलब झाली नाही पाहिजे.
अं, एका बाजूला आपला प्रचारही जोरात झाला होता आणि दुसऱ्या बाजूला असे काही उमेदवार आहेत की जे प्रचारात कुठे दिसलेही नाहीत आणि काही असे उमेदवार होते की जे दुसऱ्याचा प्रचार करत होते, मात्र त्यांनाही मतं गेलेली दिसत आहेत.
हो.
काय तफावत कशी वाटते आपल्याला यातली?
तफावत पाहिल्यानंतर तर फारच वाईट वाटतंय. पण जे सांगितलं जातंय ना की प्रचार यंत्रणेत मी तीन नंबरला होतो, मी तेवढ्या प्रचाराच्या गाड्या असतील, मी तालुका ना तालुका, गाव ना गाव पिंजून काढले. मला जेवढं भेटता येईल प्रत्येक उमेदवाराला, मग मराठा आरक्षण फॅक्टर असेल, मी माझ्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून केलेली काम असतील, सामाजिक काम असतील, माझी स्वतःची एक संस्था आहे, हे माझं वैयक्तिक रिलेशन आहे, माझे अख्ख्या तालुक्यात पाहुणे रावळे आहेत. आणि मलाच प्रश्न पडलाय, माझं एवढं सर्व गोष्टी असताना मी म्हणत नाही मी निवडून आलो असतो, माझा एक मार्क होता की मी एवढी मतं घेऊ शकतो, परंतु त्या मार्कला तर लांबच चारशे एक्कावन्नचा आकडा पडल्यानंतर एखादा ग्रामपंचायतला सुद्धा एवढी मतं पडतोय आणि मला जर बारामती तालुक्याच्या विधानसभेला एवढी मतं, तर हा विश्वास न बसणारी गोष्ट आहे आणि ह्याच्यावरूनच ह्या लोकशाहीवरचा विश्वास उडायची कारण आहे.
म्हणजे एकंदर पाहता आपला अं, जो विश्वास, लोकशाहीचा विश्वास उडत चाललेला आहे.
हम्म तर ह्या अशा सर्व गोष्टीला मी आपल्या या लाईव्हच्या द्वारे जनतेला कळकळून सांगतो,
आपला लोकशाहीवरचा विश्वास उडला उडला आहे का ईव्हीएम मशीनचा?
लोकशाही बाबासाहेबांनी दिलेली आहे, पण त्याला जे चालवणारे हे भांडवलदार राजकीय आहेत, यांनी त्या लोकशाहीचा गाळा घोटायचं काम चाललेलं आहे. हे ईव्हीएम कुठनं तुम्ही आणलं, कसं आणलं, हे बंद करा तुम्ही आता. हे बॅलेट पेपरवर घ्या, मतमोजणी उशिरा होती ना होऊ द्या, तुम्ही पाच वर्षात काय करत नाही तर तीन दिवस उशीर झाला म्हणून काय फरक नाही पडत. आणि जनतेला एक चांगलं सार्वभौम असं राज्य द्या, देश द्या, जे अभिप्रेत आहे सर्व बहुजन महापुरुषांना, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या या राज्याला दिशा देऊ शकताल. आणि म्हणूनच माझं म्हणणं आहे, ईव्हीएम ईव्हीएम मशीनवर माझा विश्वास नाही. याला एकच खरीच लोकशाही तुम्हाला देशात नांदवायची असेल तर ती बॅलेट पेपरच हवा.
अं, आपण हा जो दावा करता ईव्हीएम मशीन मध्ये फ्रॉडिंगचा, काय आपल्याला काय निरीक्षण राहिले आपलं की नेमकं कुठून आपल्याला लीड कमी आलं, की जिथं मतदान झालं परंतु आपल्याला तिथे मतच दिसले नाही, असं काय आहे?
हम्म अहो ह्या हे पाहिल्यानंतर मी काल पोलिंगवर फिरत असताना मला हसाय येतंय की काय म्हणजे जिथं माझं जे कुठलं गाव असं नाही जिथं माझे मित्र आहेत, माझे पाहुणे आहेत, माझं सर्कल आहे, संघटना आहे, संभाजी ब्रिगेड आहे, अशा सगळ्या गोष्टी असताना कितीतरी ठिकाणी झिरो झिरो आकडा बघितल्यानंतर म्हणजे मला ते ओळखतात का नाही हाच आता माझी मला प्रश्न पडायला लागलाय. म्हणजे <clears throat> ह्या मशनीने माझी माणसं सुद्धा माझ्या बरोबर नाहीत, म्हणजे माझ्या गाडीत फिरणाऱ्यांची सुद्धा ह्या काही ठिकाणी ह्याच्यात मतं नाहीत, माझी पत्रक वाटली त्या लोकांनी त्यांची सुद्धा ह्यात मतं नाहीत. म्हणजे हे हे इतकं भयान. आणि माझं पंधरे गाव, ज्या पंधरे गावात माझी ओळख आहे, मी लढवाय आहे, चुकीच्या गोष्टीला विरोध करतो, त्या पंधरे गावात जर मला चौतीस मतदान पडत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठी ना मुश्किल. म्हणजे ह्याचा अर्थ जनतेने मला मतं दिली, पण ही मतं ईव्हीएम मशीनने खाल्ली. आणि त्याच बारामती ठिक पंधारे या ठिकाणी लोकसभेला मागच्या वेळेस सुप्रिया सुळेंचं लीड होतं पंधारे गणात. तुम्ही आट काढा, पंधरे पंचक्रोशीच्या गणात सुप्रिया सुळेंना लीड होतं, तिथं अजित पवार प्रत्येक गटात रिवर्स होते. त्या पंधरे गणात अजित पवार साडेसात लीड कुठनं आलं? ह्या शोकांतिका आहेत ना, तालुक्यात एक लाखाचं लीड कुठनं आलं? हे तुम्ही आधीच सेटिंग केलंय हे आता. आणि जनता बोलत नाही हो, जनता गरीब आहे, जनता घाबरते. कारण हे काय करतात, आता माझ्यासारखा किती वेळा बोलतो मी, त्रास किती सोसलाय, शाळेत असेल सगळ्या ठिकाणी असेल, जनता घाबरते, जनतेला सगळं कळतंय ह्यांचं काय चाललंय, हे किती फ्रॉड चाललाय, किती घोटाळे दाबून हे मोठे झाले. आणि कालचं सुद्धा हे त्यांना दिसतंय जनतेला चुकीच चाललंय, पण जनता घाबरते, नको म्हणते, शेवटी त्या मोठ्याच्या नादाला लागाय नको, ही सर्वसामान्य माणसाच्या भावना झालेल्या
आपण मगाशी बोलताना बोललेत की आपले मावस भाऊ कुठे आहेत, त्या गावातही आपल्याला त्यांचंही मतदान दिसत नाही.
आहे. दिसत नाही. माझ्या त्या मावस भावाच्या घरातच एवढे मतदान आहे आणि तिथं फक्त तीनच मतदान दिसतंय. म्हणजे हे सुद्धा हसण्यासारख्या गोष्टी मी तर तुमच्या समोर दाखवला आता पीडीएफ मध्ये काय काय मला जिथं वाटतंय, मी तरी अजून तालुका अख्खा चेक केलेला नाही, हे मी किरकोळ किरकोळच गावं काढल्यात. आणि हे आकडे पाहिल्यानंतर मला वाटतंय ह्यांनी एक संदेश मला दिलाय पवारांनी की तू इथून पुढं विरोधात बोलू नये, चुकीच्या गोष्टीला विरोध करू नये, शाळाच चालवावं, तुझ्या माग कुत्रही नाही, हाच संदेश त्यांनी दिलेला दिसतोय. तर मी त्यांना अजूनही सांगू शकतो, तुम्ही गाभा किती आमचा, तुम्ही करा किती वर बी आमच्या हल्ले, आमचा मजबूत आहे लोकशाहीचा किल्ला, आमचा मजबूत आहे लोकशाहीचा किल्ला, आम्ही डगमगणारे नाही, आम्ही लढणारे आहोत, रडणारे नाही. मी लोकशाहीचा आदर करून दिलेल्या मताचा कौल मान्य करतो, परंतु तुमच्या या हुकुमशाहीचा मी या ठिकाणी धिक्कार करतो, हेच आपल्या लाईव्हच्या द्वारे या ठिकाणी सांगत आहे.
मागची जी लोकसभा झाली होती आणि आता विधानसभा, लोकसभेचा निकाल आणि विधानसभेचा निकाल काय तफावत वाटतं? कारण शरदचंद्र पवार साहेबांना आता मिळालेल्या जागा आणि मागच्या मिळालेल्या जागांचा जर विचार केला तर आपण जो दावा करताय त्याच्यामध्ये सत्यता आहे असं वाटतंय?
आता तुम्ही जर लोकसभेचे निकाल पाहिल्यानंतर लोकसभेला त्याच पवार साहेबांची नऊ जागा आल्या, लढवल्याच किती? दहा महाराष्ट्रामध्ये, आणि नऊ आल्या. आणि आज त्याच विधानसभेला त्यांच्या जागा येतात दहा, लढवल्या जवळजवळ पंच्याऐंशी. म्हणजे हा जो फरक आहे हा कुठं चाललाय आणि हे न समजण्या इतकं आता जनतेला बी कळतंय काय चाललंय आणि जनतेला कळलंय सत्ताधारी विरोधक हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत, हे फक्त मिळून सत्ता हस्तगत करतात. आणि म्हणूनच मी मागाशी सुद्धा बोललो की आता पवार फॅमिलीने अजित पवारांच्या विजयाचा जे दुसरा गट आहे शरद पवारांचा, यांनी अजित पवारांच्या या विजयाचा तुम्ही निषेध करणार का स्वीकारणार? आणि तुम्ही निवडणूक आयोगाकडे दाव घेणार का की हा चुकीचा निकाल आलेला आहे? आणि जनतेने समजून घ्यावा की मग ही फॅमिली जी एक आहे, मुद्द्यासाठी एकच आहे, सत्तेसाठी एकच आहेत, आणि बरोबर आता पडणारे युगेंद्र भविष्यात पुन्हा कॉप केले जातील, ही त्यांचा शांततेत होणारा मार्ग आहे. त्या ह्यांच्यावरती बोलल तेवढं कमी आहे, हे कुठेही तोडणार नाही आणि इथं फक्त जनतेचाच गाळा आवळला जाणार आहे, एवढंच आपल्याला द्वारे सांगतो.
आपली काय भूमिका राहणार आता जे ईव्हीएम वरती आपला आक्षेप आहे त्या संदर्भात पुढे काय आपण?
आता माझी तर भूमिका ईव्हीएम बंद झाला पाहिजे, तर चला बघूया जनतेचं प्रबोधन करून ह्याच्यावरती निश्चितच मोठं आंदोलन उभं करावं लागेल. आम्ही आमच्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून महाराष्ट्रभर मग समविचारी संघटना असतील, ज्या ज्या ज्यांना ह्या चुकीच्या गोष्टी वाटतात त्या सर्व समविचारी संघटनांना एकत्र घेऊन या महाराष्ट्रात महाराष्ट्रातून देशात एक चळवळ उभी करावं लागणार आहे ईव्हीएमच्या विरोधात. तरच बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे आणि तरच येणाऱ्या काळात सर्वसामान्य कुटुंबातील मुलं तरुण आमदार खासदार होतील, अन्यथा सर्वसामान्य कुटुंबातली तरुण ह्यांच्या दारात पाणी व्हायलाच राहतील, पालख्या व्हायला राहतील, सतरंजाच गुंडळत बसतील. आणि हे जर थांबवायचं असेल तर ह्याला ईव्हीएम वर बॅन आलं पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे.
हे जे आपण संभाजी ब्रिगेड असेल किंवा मराठा आरक्षणाच्या माध्यमातून जरांगे पाटलांच्या माध्यमातून काम करत राहिले मागच्या काळामध्ये, काय म्हणजे त्याचा काय परिणाम झाला आणि आपली काय अपेक्षा होती, किती मतदान येणं अपेक्षित होतं?
माझा स्वतःचा ट्रेंड दहा हजार प्लस होता, की मला तेवढा कॉन्फिडन्स होता माझ्या प्रचार यंत्रणा, माझ्या ह्या सगळ्या गोष्टींवरती. आणि महाराष्ट्रभर तर तुम्ही बघितलंच की पूर्ण ह्यांनी ह्या ईव्हीएम मशीनद्वारे दाखवून दिलं की मराठा आरक्षणाचा आमच्यावर काय, आणि पाठीमागे सुद्धा अमित शहा बाय बोलून गेलतेच, अशा आम्ही गुज्जर मरा गुज्जर जाट अशी पटेल अशा आंदोलन हजारो हे केलेत, हँडल केलेत. आणि त्यांनी ते काल एक तिसरा नमुना करून दाखवला की तुम्ही जरी मतं नाही दिली तर आमच्या मशनी आमच्या हातात आहेत, आम्ही आमची सत्ता आणणार. आणि कुठेही लाट नव्हती, कुठेही. आणि जरांगे पाटलांनी सुद्धा महाराष्ट्रभर सांगितलं होतं की भाजप युतीचा सुपडा साफ करा. आता हे उलटच झालं, म्हणजे ह्यांना दाखवून द्यायचं होतं मराठा फॅक्टरचा आमच्यावर कुठलाही इफेक्ट दिसत नाही, झालेला नाही. कारण आता जनता ह्यांनी सोडले, लाडक्या बहिणीने आम्हाला मतदान केलं, अं, विकासाने मतदान केलं, कुठला विकास किती झाला, आणि मग तुम्हाला लोकसभेला विकास कुठे गेलता, त्यावेळेस तुमची सीटं का आली नाहीत? आज कितीतरी प्रश्न आहेत की ते देशामध्ये भरपूर आहेत आणि त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही, हेच आपल्या चॅनलद्वारे मी सांगू इच्छितो.
अं, आता इथून पुढे काय भूमिका राहणार, आरक्षण असेल किंवा इतर बाबतीत?
आम्ही कालही
म्हणजे सध्याची परिस्थिती आहे आता जे अं, स्पष्ट बहुमताकडे भाजप वाटचाल करताना दिसलं आणि जे सत्ता स्थापन येणाऱ्या काळामध्ये काय वाटतं आपल्याला आरक्षण मिळू शकतं?
नाही, शेवट आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही. मनोज दादा जरांगे पाटील जी भूमिका घेतील, काल बी तीच होती आमची, आज बी तीच आहे, उद्या बी तीच आहे. आम्ही फक्त आमच्या लेकरा बाळांसाठी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीर उभा आहोत. जरांगे पाटील जे आदेश देतील आम्ही ते लढणार. तुम्ही किती जरी खच्चीकरण करायला गेला तरी आम्ही लढणारे मावळे आहोत, रडणारे नाहीत. आणि आम्ही मनोज जरांगे पाटलांच्या आदेशाची वाट बघू आणि निश्चितच मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देण्यासाठी अजूनही लढा उभा करू.
अं, एकंदर संपूर्ण जो आता अं, निकाल लागलेला आहे, काय संपूर्ण निकालावरती काय भाष्य राहील शेवटी?
संपूर्ण निकाल पाहिल्यानंतर पुन्हा तीच गोष्ट झालेली आहे. पूर्ण देशभरच संविधानाचा, लोकशाहीचा त्या ठिकाणी गळा घोटायचं काम हे भाजप सरकार करीत आहे, ज्या भाजपला नकोच आहे देशात, कारण त्यांना त्यांची मनस्मृती लादायची आहे हे यातून दिसत आहे. आणि त्यांनी जे हे देशात जाळ चालू केलं ईव्हीएमचं, कारण त्यांचा त्यांना मतं मिळू शकत नाही, तर ते सत्ता पैसाच्या जीवावरतीच ह्या सगळ्या गोष्टी करतात आणि हेच इथून पुढच्या काळात देशासाठी घातक ठरणार आहे. आणि हाच संदेश मी सर्व जनतेला या माध्यमातून देत आहे.
अं, तर आपल्यासोबत होते शिवश्री विनोद जगताप. अं, निवडणुकीमध्ये जे अं, निकाल समोर आले त्याच्यावरती त्यांनी ईव्हीएम मशीनवरती अं, त्याचं खापर फोडलेलं अं, या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. ईव्हीएम मशीन ईव्हीएम मशीनमध्ये फ्रॉडिंग झाल्याचा अं, त्यांचा दावा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अं, त्याच्यात बदल होणार का आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी या संदर्भात अं, स्पष्ट भूमिका घेतली जाणार का हे पाहणं देखील आपल्याला औचित्याचं ठरणार आहे.